अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिण पीठ नानीसधाम रत्नागिरी महाराष्ट्र आयोजित आध्यात्मिक उपक्रमाअंतर्गत श्रावण महिन्याचे औचित्य साधून श्री लिलामृत ग्रंथ पारायण सोहळ्याचे आयोजन शिरवणे सेवा केंद्राच्या वतीने गावदेवी माता बहुउद्देशी इमारत कैलासवाशी तुकाराम गोपाळ पाटील सभागृह गावदेवी मैदानजवळ शिरवणे आले होते आध्यात्मिक अठरा पुराणातील कथांचा सार श्री लीलामृत ग्रंथात एकवीस स्वाध्यायाच्या माध्यमातून स्वहस्त लिखित ग्रंथात लिहिला आहे अशा पवित्र श्री लिलामृत ग्रंथाच्या पारायण सोहळ्याचा प्रारंभ नवी मुंबईचे माजी महापौर जयवंत सुतार यांच्या हस्ते जगद्गुरु श्रींच्या सिद्धप्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सचिन म्हस्के यांनी श्रींची विधिवत पूजा करून संकल्प घेऊन करण्यात आला श्री लिलामृत ग्रंथाचे वाचन शिरवणे सेवा केंद्रातील शिष्यगण सचिन म्हस्के व प्रिया सोंडकर यांनी केले सदर पारायण सोहळ्यास पन्नासहून अधिक भाविक ग्रंथ बसले होते तसेच शिरवणे सेवा केंद्रातील शंभरहून अधिक भाविकांनी श्रवण भक्तीचा लाभ घेतला पारायण सोहळ्यास नवी मुंबईचे माजी महापौर जयवंत सुतार व समाजसेवक जयेंद्र सुतार माजी नगरसेविका माधुरी सुतार यांनी उपस्थिती दर्शवली पारायण सोहळ्याचे उत्कृष्ट नियोजन नवी मुंबई जिल्हा सचिव नंदकुमार आदक व शिरवणे सेवा केंद्रातील भक्तगणांनी केले सदर पारायण सोहळ्यास नवी मुंबई जिल्हा पदाधिकारी उत्तम तांडेल महेश बांद्रे बबन जोशी महादेव ढवळे गणपत धनावडे मनोज टेंभे मोहन अंकुशे गणेश खरत कविता जोशी मधुकर भोईर तसेच इतर भक्तगणांनी उपस्थिती दर्शवली न्यूजशाही चॅनलचा आध्यात्मिक रिपोर्ट आपल्या लाडक्या विश्वासू चॅनलला सबस्क्राईब करा लाईक व सर्वांनाच शेअर करा